पोचलेलो बजाजला आहे बघा आणि ट्रक आत्ताच आलाय. तर बघूया नवीनवाली कशी आहे. तर आता आपण चाललो आहे काचकरवाडीमध्ये आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा खाली जाऊन. ZX10Rला छपरी बोलत आहे काय बाबा, 20 लाखाची गाडी ती. बाय बाय गाय, चाय पी लो. हॅलो मंडळी, जय महाराष्ट्र. केमछो, कसं काय, मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण निघालो आहे आपल्या Blakpantherला जरा इन्स्टा ID आणि नाव वगैरे लिहायला आणि शोरूमला पण जाऊन येऊ. बजाजवाल्याचा फोन आलेला आता की नवीन NS आला आहे, सो ती पण तुम्हाला दाखवतो. आणि प्रथम यासोबत त्याच्या बॅटरीवर पण थोडं हे करायचं आहे, नाव वगैरे लिहायचं आहे. आणि Blakpanther नाव ठेवलं बाईकचं, इन्स्टावर पोलिंग केलं, शॅडो आणि Blakpanther. मला तर शॅडो आवडलेला, पण सर्वांनी Blakpanther suggest केलं की Blakpanther नाव लिहा, तर Blakpanther नाव लिहिलं आहे. आणि इन्स्टावर जो फॉलो करत नसेल तर फॉलो करा, the Blakpanther BLAK आहे, हे लक्षात ठेवा, कारण मला माहिती आहे ब्लॅकची स्पेलिंग, असं नाही की नाही माहिती. तर BLAK का, कारण CK मला इरिटेट करत होता, सो मी सीला कटअप करून टाकला. तर BLAK आहे, BLAK Blakpanther बघा तुम्ही, माहीत असेल कोणाकोणाला तर. तर फॉलो करा. जरा ट्रॅफिक म्हणजे रस्त्यावरच थांबलेत, सो गाड्यांचा आवाज इग्नोर करा. तर चला निघूया, तुम्हाला डायरेक्ट मोटोब्लॉगवर भेटतो किंवा डायरेक्ट शोरूमला. चला बाय बाय. पोचलेलो बजाजला आहे बघा आणि ट्रक आत्ताच आलाय. तर बघूया नवीनवाली कशी आहे, दाखवतो तुम्हाला डायरेक्ट, थांबा.
तर नवीन NS बघितलीच असेल तुम्ही, ही तर आपला Blakpanther आहे. अपग्रेड करायचा विचार आहे पण नको, हे मीटर जे फिलिंग देते ते नाही देत. तुम्ही सिनेमॅटिक बघितलंच असेल. तर बजाजला बाय बाय करू, निघूया आता आपण जे काम करायला आलेलो तिकडे जाऊया. गाडी बघितलीच असेल तुम्ही, कशी वाटली सांगा नक्की. आणि आपला Blakpanther update करायचा विचार तर नाही माहीत सध्या तरी, तरी बघूया काय होत असेल तर. सिग्नल वगैरे, हेडलाईट, सिनेमॅटिक बघितलं असेल तुम्ही ना. हा पहिला ओनर नवीन गाडीचा. तर चला निघूया डायरेक्ट सिद्धे, पुढे भेटतो तुम्हाला. चल चल. प्रथमला फार अफसोस होता की मी थांबायला पाहिजे होता गाडीसाठी, फार घाई केली. पण मला तर हेच मीटर आवडते आतापर्यंत, एवढं बघूनसुद्धा हेच आवडते मला, ह्याच्यातच मला फिलिंग येते. अपडेट चांगला दिला आहे, बघितलं असेल तुम्ही. सिग्नल चेंज केले, मीटर, मग हेडलाईट, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी दिली, नेव्हिगेशन टर्न बाय टर्न, अजून पाठचे टेललाईट पण चेंज केली. आणि हां, अजून एक तुम्हाला सांगायचं होतं की प्रथमने डिलेवरीच्या आधी, म्हणजे प्रथम सांगितलंच ना तुम्हाला, प्रथमने जी मेहनत म्हणजे माझ्यासोबत प्रत्येक शोरूमला एवढ्या गाडीसाठी फिरले आम्ही, तर माझ्यासोबत प्रथमच होता. इकडे फिर तिकडे फिर, या शोरूमला जा त्या शोरूमला जा, सर्व ठिकाणी प्रथमच होता. सो त्याचा राहिलेला सांगायचं व्लॉगमध्ये. अरे बापरे, काय केलं हे. तर आता आपण चाललो आहे कातकरवाडीमध्ये, तर डायरेक्ट तुम्हाला तिकडेच भेटतो. तर नवीन NS कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तुम्हाला ही जास्त आवडते का ती, तर नक्की कमेंट करा. तुम्ही कोण कमेंट करत नाही यार, सो प्लीज ह्या व्लॉगमध्ये तरी कमेंट करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा खाली जाऊन, व्लॉग आवडत असतील तर. बाकी गोप्रो घ्यायचा विचार तर आहे आता, कारण याला मी कंटाळलो, फार मेहनत लागते याला. सेटअप करा, मोबाईल बघा, चेक करा, आवाज बरोबर येतो का नाही. एकतर आपला माईक जुगाडवाला आहे, तुम्हाला माहितीच आहे. ह्याच्यामध्ये पण तसंच जुगाड केला आहे जो प्रथमच्या हेल्मेटमध्ये केलेला.
सो सेम जुगाड आहे ह्याच्यात. त्याचा काय ब्लॉग ते येणार नाहीत, कारण आधीच येऊन गेले त्याचे. बाकी मॉडिफिकेशन याचे चालू राहतील थोडे थोडे, जसे माझ्याकडे पैसे येतील तसं मी करत राहील, कारण पैशाची फार कमी आहे लाईफमध्ये. सो मेहनत करतोय, पैसे येतीलच. पैसे काय आज आहे उद्या नाही. आणि हां, अजून एक मला सांगायचं होतं, जे NSला छपरी बोलतात, सो प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करतो, कोणतीही बाईक ही छपरी नसते. आता तर ते ZX 10Rला छपरी बोलत आहे. काय बाबा, 20 लाखाची गाडी ती, काय बोलणार पब्लिकला. सो कोणतीही बाईक छपरी नसते, बाईक चालवणारे छपरी असतात, जे चालवतात अशी तशी वाकडी तिकडी, नो गिअर्स, नो हेल्मेट आणि आडझोड. जास्त करून तुम्हाला NS 125वाले दिसतील असे, 200वाले तर कमीच असतात, असं काय नाही. पण मला तरी नाही वाटत की बाईकला असं कोणी छपरी बोललं पाहिजे, कारण रायडर तसे असतात, त्या रायडरमुळे बाईकचं नाव खराब होतं. सो प्लीज नहीं बोलो ऐसा, दुख होता है, क्या बोलो आप लोग को, रो दूंगा मैं सच में. तर आपल्या ब्लॅक पॅन्थरवालाच काय काय होईल थोडाफार इन्स्टा ID नाव इकडे इकडे बघू, सांगतो तुम्हाला पुढे जाऊन काय लिहिणार आहे. जे मला रिलेट करते फार ते मी इथे लिहेल, इथे इथे दिसते का. तर चला तुम्हाला डायरेक्ट तिकडे शॉपवरच भेटतो, कचकारवाडी. तुम्हाला तर बोललोच तिकडे जातो आता. आवरा मोठा ट्रक ओव्हरटेक मारव्या पडेल, नो. तर चला तुम्हाला डायरेक्ट तिकडेच भेटतो. बाय बाय गाय, चाय पी लो. तर थोड्याच वेळात पोचणार आपण आता खचकारवाडीमध्ये. इकडेच आहे शॉप त्याचं, आता शोधायला लागेल थोडं, विसरतो ना मी. सो तुम्हाला तर माहितीच आहे किती विसर भोळा आहे मी. इकडूनच कुठेतरी लेफ्ट आहे त्याचा. हां, हाच लेफ्ट ना रे, हाच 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 लेफ्ट. रस्ता झाला वेड्या, मला वाटलं खराब असेल.
अरे वा, मस्त गेला. पहिला तर ऑफरोड होता. समोर श्री स्वामी समर्थांचं मठ, खूप गुरुवारी मस्त असते एकदम. तर पोचलोय आपण निक कस्टम डिझाईन. आलेलो खरे दुकानावर, पण प्रथमतः पचका झाला, लाईटच नाही म्हणतात फ्रायडे. तर काय आता वेट करत आहे, बघूया. तुम्हाला भेटतो डायरेक्ट पुढे दुसऱ्या शॉपवर. तर पोचलो शॉपवर, बघू काय काय होतंय. भेट डायरेक्ट तुम्हाला सिनेमॅटिक दाखवतो. तर काय व्हिडिओ एंड करायचा राहून गेला. तुम्ही सिनेमॅटिक बघितलं असतील, कसे वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सर्व काम तर झालं जेवढं पाहिजे होतं तेवढं. आणि हे जे मला रिजेक्ट करते फार. आणि हे कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. सॉरी. आणि व्लॉग इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि नवीन NS कशी वाटली सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, take care.